केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि विनायक राऊत पुन्हा एकदा आमने सामने आलेले आहेत. राणेंमध्ये निवडणूक लढवण्याची हिंमत नाहीये, त्यामुळे ते कच खातायत. नारायण राणेंचा पराभव शंभर टक्के निश्चित आहे असा टोला खासदार विनायक राऊतांनी लगावला. तर आपण कुत्र्या मांजराला घाबरत नाही असं प्रत्युत्तर राणेंनी दिलं आहे.
नारायण राणेंना ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये लढण्याची हिंमत जी पाहिजे ती हिंमतच नाही आहे. त्यांना माहिती आहे एक हजार एक टक्के पराभव होणार आहे. आणि दुर्दैव असं आहे मोदी साहेबांचं की ज्यांना यांनी केंद्रीय मंत्री केलं ते केंद्रीय मंत्री असूनसुद्धा नारायण राणे लोकसभेचे निवडणूक लढवायला कच खात आहेत. यातच मोदी साहेबांचं ते अपयश आहे. नारायण राणेंचं तर आहेच, पण मोदी साहेबांचं अपयश आहे. उलट केंद्रीय मंत्र्याने बेधडकपणे उतरायला पाहिजे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आणि आपटायला पाहिजे.
मला मांजरा कुत्र्यांना मी घाबरत नाही, हे दे सांग त्याला, कुत्री मांजरांना मी नाही घाबरत. आणि निवडणुकीत का अशा कारणा ह्याच्या कारणासाठी नाही म्हणालो. आता सगळं झालं ना, आयुष्यात मिळालं ना, त्याच्यासारखं काय आहे, कुठे पण लोंबकळत राहायचं.